बाहेर यायला पाहिजे होत पण आता सगळे रांगेत उभे आहेत आमचं काय आमचं काय आमचं काय आणि मला खरंच काही वेळाला लाज वाटते मी दोन दिवसापासून बोलतोय चार दिवस झाले दोन दिवस झाले तीन दिवस झाले पहिली भाजपची यादी जाहीर झाली त्याला किती दिवस झाले चार दिवस झाले एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली वाचली तुम्ही नाव नरेंद्र मोदीजींचं नाव आहे अमित शहाजींचं नाव आहे आणखीन कोणाकोणाची नाव आहेत त्याच्यामध्ये आणखीन एकाचं नाव आहे ते म्हणजे कृपाशंकर शंकर सिंग माहिती तुम्हाला कोण आहेत काँग्रेस पण यांच्या उरावरती आलेला आणि ज्याच्यावरती ह्याच भाजपवाल्यांनी बोंगलले होते यांनी बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून मग त्या बेहिशोबी संपत्ती केलेल्या भ्रष्ट माणसाचं नाव आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबरीन त्या पहिल्या यादीमध्ये येतं पण ज्यांनी भाजपा रुजवण्यासाठी इकडे खस्ता खाल्ल्या अगदी प्रमोद महाजन गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही नितीनजी सोडून द्या भाजपा राह उभ्या आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो दाखवा महाराष्ट्राचं पाणी दाखवा महाराष्ट्राची धमक दाखवा महाराष्ट्र दिल्ली समोर कधी झुकला नाही ना तो त्यावेळेला आग्र्यावर आग्र्यामध्ये औरंगजेबासमोर कधी झुकले नव्हते हो छत्रपती शिवाजी महाराज तर यांच्यासमोर झुकणार आज मी नितीन गडकरीने जाहीर सांगतोय द्या जा राजीनामा द्या आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडनं निवडून आणतो दाखवा महाराष्ट्राचं पाणी पण एवढे सगळे लुटारू तिकडे डोक्यावरती बसतायत भ्रष्ट माणसं मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी कसली गॅरंटी दोन हजार चौदा साली सुद्धा शेतकऱ्यानं तुम्हाला तुम्हाला लक्षात आहे का काय काय गॅरंटी दिल्या होत्या त्यावेळेला त्यांनी एक असं आश्वासन दिलं होतं जो तुमचा उत्पादन खर्च असेल ज्याचा आता लेखाजोगा याने ओमराजेने मांडला सोयाबीनचा तुम्हाला दर एकरी तुमचं जे काही पीक का असेल त्याचा खर्च किती येईल तो खर्च धरून त्याच्यानंतर पन्नास टक्के अधिक रक्कम त्याच्यामध्ये मिळवणार आणि जो काही आकडा येईल तो तुम्हाला हमी भाव म्हणून देणार हे दोन हजार चौदा सालचं त्यांचं आश्वासन होतं की नव्हतं सांगा बाकी पंधरा लाख रुपये तुम अब अच्छे दिन आएंगे पण शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसता तुम्ही आणि निवडणूक आल्यानंतर मेरा परिवार सप्टा साथ आणि निवडून आल्यानंतर माझ्या दोस्ताचा विकास अदानी का विकास